विजयादशमी दिनी निघणाऱ्या मिरवणुकीसंदर्भात पालिका प्रशासन आणि नवरात्रोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेतून कामाला सुरुवात करण्यात आली.
हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार सीमोल्लंघना दिवशी निघणाऱ्या मिरवणुकीवेळी सार्वजनिक मंडळ मानाच्या काठी पालखीसह पार्क चौक येथील शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालत असतात. यावेळी अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. यासाठी सोमवारी महापालिकेचे झोन अधिकारी अंत्रोळीकर यांच्या समवेत विद्युत विभागाचे मोरे, मंडळाचे विश्वस्त तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, अशोक कलशेट्टी, संजय शिंदे, चक्रपाणी गज्जम, विजय पुकाळे, किसन गर्जे, शिवानंद एरटे, मध्यवर्ती नवरात्र उत्सव मंडळाचे सचिव दत्तात्रय मेनकुदळे यांच्यासह महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी शमीवृक्ष परिसराची पाहणी करून योग्य त्या सूचना संबंधितांना दिल्या आणि तात्काळ कार्यवाहीस सुरुवात करण्यात आली.
त्या ठिकाणी शेड आणखी तसेच उभा राहिलेले आहेत, केबलच्या वायरी तसेच आहेत. म्हणजे पीस कमिटी, शांतता कमिटीमध्ये आम्ही हे सगळे प्रश्न उपस्थित केले असताना हे काम आज तागायत होत नाही. तर आमची विनंती आहे की त्या दिवशी जर अशी परिस्थिती राहिली तर विनाकारण गोंधळ होण्याची शक्यता आहे. तरी महापालिकेने याची दखल तातडीनं घेऊन या ठिकाणी संबंधित कोण अधिकारी असतील त्याला समोर उभारून लाईटची व्यवस्था, शेड असलेली व्यवस्था, केबल वायरची व्यवस्था, अतिक्रमण त्या बाजूला आहे ते तातडीने काढण्याची आम्ही त्यांना विनंती करतो.
या त्रुटीमध्ये ज्या त्रुटी आम्ही शांतता कमिटीच्या मिटिंग मांडल्या होत्या त्या त्रुटी आज तागायत पूर्ण झालेल्या नाहीत. या ठिकाणी अनेक 3 ते 4 मंडळाच्या म्हणजे मानकरी काट्या फिरतात. त्या काट्या फिरत असताना या ठिकाणी अनंत अडचणी दिसतात. त्या काट्या फिरायच्या कशा, मग धार्मिक विधी पूर्ण करायचा कसा? आम्ही ह्या वर्षभर या इथल्या लोकांना व्यापाऱ्यांना त्रास देत नाही, पण व्यापारी देखील आम्ही बघतोय की आमच्या सणाला हे लोक त्रास दिल्यासारखं करतात. सहकार्याची भूमिका यांची नसते आणि महापालिकेची भूमिका त्यावरून निर्धावर असते, ते देखील महापालिका पूर्ण करत नाही.
प्रमाणे नवरात्र महोत्सव साजरा होत आहे. दर पार्क चौपाटीला सीमोल्लंघनला सर्व सोलापूरची जनता येते. त्यासाठी सर्व आम्ही त्या एक दिवस अगोदर गाड्या वगैरे काढून स्वच्छता वगैरे करून इथं आम्ही बंद करून ठेवत असतो आणि सर्व परिसर रिकामा असतो आणि नवरात्राला काही स्वच्छता वगैरे असेल ती सुद्धा आम्ही करून घेतो.
सालाबादप्रमाणे शमीच्या झाडाच्या परिसरामधील सर्व व्यवस्था नीट ठेवणार आहे, मागणीप्रमाणे नीट ठेवणार आहे. इथलं सगळे लाईटची व्यवस्था आणि साफसफाई हे सगळे विषय पूर्ण करण्यात येतील.